राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार नरेश कोटा यांना प्रदान. नगर येथील नरेश भूमय्या कोटा, नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारंभ रोटरी क्लब हॉल, नाशिक येथे पद्मश्री चैत्रामजी पवार, दीपक धोळकिया, प्राचार्य डॉक्टर लीना भट, मंदार भारदे, ग्रामपुरोहित आचार्य डॉक्टर दीपक दीक्षित, दिनेश भोईर, संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. तसेच यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिला, पुरुष यांचा या प्रतिष्ठेच्या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यामध्ये नरेश भूमय्या कोटा यांचा समावेश असून ते स्त्री जन्माचे स्वागत उपक्रमाचे अध्यक्ष व पद्मशाली पंच कमिटीचे ट्रस्टचे विश्वस्त असलेले कोटा हे कायम नवीन उपक्रम राबवत असतात. दरवर्षी दहावी व बारावीच्या विद्यार्थिनींना ते पुरस्कार देत असतात. सुकन्या समृद्धी योजना त्यांनी स्वबळावर सुरू केली. आजपर्यंत दोनशे मुलींचे बँक खाते उघडून त्यामध्ये प्रत्येकी हजार रुपये टाकून ते पासबुक त्या मुलींच्या घरी दिलेले आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरावरून अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.